नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. भूम तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पाटसांगवी येथे शिवसेना कार्यकर्त्यांचा भोसकून खून, संपूर्ण जिल्ह्यात खळबळ. राजकीय वादातून हत्या झाल्याची चर्चा, मात्र हत्या प्रेम प्रकरणातून झाली, पोलीस निरीक्षक सं यांचा अंदाज. माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील व राहुल मोटे यांची पाटसांगवी येथे भेट. नजराना स्टील कडबा कुट्टी मशीन परंडा, सेल्स आणि घरपोच सर्व्हिस सुविधा. पत्ता बायपास रोड, पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. भूम तालुक्यातील पाटसांगवी येथे शिवसेना ठाकरे गटाच्या एका तीस वर्ष कार्यकर्त्याची भोसकून हत्या करण्यात आली. ही घटना मंगळवार दिनांक सात मे रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील, माजी आमदार राहुल मोटे यांनी पाटसांगवी येथे भेट दिली आहे. राजकीय वादातून हत्या करण्यात आल्याची चर्चा होत आहे, मात्र ही हत्या प्रेम प्रकरणातून झाली असावी असा अंदाज पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांनी व्यक्त केला असून नातेवाईकांच्या जबाबानंतर हत्येच्या कारणांची माहिती मिळेल असं पोलिसांनी सांगितलं आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की पाटसांगवी येथील समाधान नाना शिंदे व गौरव आप्पा नाईक नवरे यांच्यात वाद झाला. यावेळी समाधान शिंदे यास गौरव यानं भोसकल्यानं समाधान गंभीर जखमी झाला. यावेळी झालेल्या हाणामारीत चार जण जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. गंभीर जखमी समाधान यास बार्शी येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले होते, मात्र समाधान यांचा मृत्यू झाला आहे.